Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लेटेस्ट अपडेट व सरकारी योजनांची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ऊस तोडणी यंत्राच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. ऊस तोडणी यंत्र अनुदान योजनेअंतर्गत आता चाळीस टक्के अथवा कमाल रुपये पस्तीस लाखपर्यंत अनुदान देण्यात येते. या संदर्भात नितीन गडकरी व महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी महत्त्वाचे निर्देश दिले आहे. ऊस तोडणी यंत्रासाठी राज्य शासनाने केंद्र शासनास सुधारित प्रस्ताव सादर करावा असे निर्देश केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिले आहेत. ऊस तोडणी यंत्रासाठी अनुदान योजनेच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. ऊस तोडणी यंत्र अनुदान योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्र खरेदीच्या किमतीच्या चाळीस टक्के अथवा कमाल रुपये पस्तीस लाखपर्यंत या योजनेअंतर्गत अनुदान देण्यात येते. राज्यातील दोनशे सत्तावन्न पात्र लाभार्थ्यांनी ऊस तोडणी यंत्रांची खरेदी केली आहे. त्यापैकी एकशे सोळा लाभार्थ्यांना अनुदानाची रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. उर्वरित एकशे एक्केचाळीस लाभार्थ्यांना देय असलेली केंद्र शासनाच्या हिस्स्याची रक्कम त्वरित वितरित करण्याबाबत कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी या बैठकीत विनंती केली आहे. मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.